राहिले आणि त्यांनी आनंदवनाची सूत्र डॉक्टर विकास आमटे यांच्याकडे दिली आणि त्यांनी सांगितलं की मी आता त्या कामासाठी, नर्मदा बचाव कार्यासाठी चाललेलो आहे, तर पुढची सगळी जबाबदारी आनंदवनाची तुम्ही स्वीकारा. एकोणीसशे बहात्तरच्या आसपास बाबांनी प्रकाश आमटे यांना ज्यावेळेस ते एम बी बी एस होऊन आले आणि आनंदवनाच्या कामामध्ये सहभागी झाले, त्यावेळेस बाबा म्हणले की आता विकास या ठिकाणी काम करतोय, तर तुला नवीन ठिकाणी जायचंय, कुठं काय हे काही माहिती नाही, पण बाबांचा शब्द हा प्रमाण होता. आणि त्याप्रमाणे डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे हे एकाच विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी होते. डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर विकास आमटे, डॉक्टर मंदाकिनी आमटे हे तिघं बॅचमेट होते, एकाच वर्गातले विद्यार्थी होते. मग विकास आमटे मोठे असतानाही प्रकाश आमटे त्यांची त्यांची मैत्री झाल्यामुळं बाबांनी त्यांच्या लग्नाला संमती दिली आणि विकास भाऊंच्या आधी प्रकाश भाऊंचं लग्न छोटा असतानाही झालं. आणि मग त्यांना बाबांनी सांगितलं की तुम्हाला जायचंय हेमलकसा. हेमलकसा हे नाव त्यांनी पहिल्यांदाच ऐकलं होतं. गडचिरोली जिल्ह्यातील नक्षल नक्षलग्रस्त भागामध्ये भामरागड तालुका आहे आणि त्या भामरागड तालुक्यामध्ये पूर्णा भद्रावती नदीच्या काठावरती असा त्रिवेणी संगम आहे, त्या काठावरती हे हेमलकसा हे छोटंसं अगदी आदिवासी बहुल भाग गाव आहे. त्या गावामध्ये बाबांनी त्यांना आदिवासी बांधवांची सेवा करण्यासाठी पाठवलं आणि एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर साली ते दोघं काही कार्यकर्त्यांसह तिथे पोचले आणि अगदी जंगलामध्ये पाच दहा झाडं तिथं ती काढून त्या ठिकाणी त्यांनी अगदी छोटीशी झोपडी तयार केली आणि त्या ठिकाणी त्यांचं ते वास्तव्य सुरू झालं. आणि त्यामध्ये त्यांनी सुरुवातीला त्या भागातला अभ्यास करून तिथं काही अडचणी आहेत, मग तिथं आरोग्याचे प्रश्न फार होते, महिलांचे प्रश्न फार होते, व्यसनाचे प्रश्न फार होते आणि मग त्याप्रमाणे एक एक विषयाला हात घालून त्यांनी ते कामाला सुरुवात केली आणि त्यामध्ये त्यांनी आरोग्याच्या प्रश्नावरती पहिले काम केलं. आरोग्याचे प्रश्न असे होते की ते आदिवासी बांधव होते, त्यांना काही कुठल्या गोष्टी कळत नव्हत्या. अगदी झाडावरनं पडले, एखाद्या अस्वलाने किंवा वाघाने हल्ला केला तर ते पूर्ण वाघाने जर असा हल्ला केला तर तशाच अवस्थेमध्ये ते महिना महिना असा डोळा वगैरे बाहेर निघलेला, कुठं हात मोडलेला, तशाच अवस्थेत ते राहत होते. मग ती अवस्था त्यांना पाहवली नाही. कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून त्यांनी त्या ठिकाणी छोटंसं हॉस्पिटल सुरू केलं. तुम्ही डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हा चित्रपट पाहिला असेल, त्यामध्ये नाना पाटेकर आणि सोनाली कुलकर्णी यांच्या भूमिका आहेत. त्यांनी अगदी सुंदर असं अभिनयातून डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचं जीवन आपल्यासमोर उलगडलं.
आणि बाबांची तिसरी पिढी आता प्रकाश आमटे यांचे चिरंजीव डॉक्टर दिगंत आमटे आणि अनिकेत आमटे ही पुढची पिढी हिमलकसा येथे लोकबिरा लोकबिरादरी प्रकल्पाची सेवा करत आहेत, आदिवासींची सेवा करत आहेत. शिक्षण, आता त्यांनी शिक्षणावरती जास्त भर दिला आहे. जलसंवर्धनामध्ये पाण्याचा प्रश्न होता. अनेक आदिवासी खेड्यामध्ये भरपूर पाऊस पडतो, परंतु पाणी संवर्धनाचं काम होत नव्हतं. तर त्या ठिकाणी त्यांनी पाण्याचे तलाव, त्याचं खोलीकरण आणि नेलगुंडा येथे त्यांनी आदिवासी भागामध्ये छत्तीसगडजवळ शाळाही सुरू केलेली आहे. असं त्यांचं हे काम चालू आहे. डॉक्टर दिगंत आमटे हे आरोग्य सेवेचं काम आता प्रकाश भाऊ नंतर पाहतात. त्यांना त्यांची डॉक्टर पत्नी अनघा या सा साथ देत आहेत. अशा प्रकारे तिसरी पिढीचं काम आता सध्या सुरू आहे. म्हणजे बाबा प्रकाश आमटे आणि आता दिगंत दिगंत आणि अनिकेत आमटे अशी ही तिसरी पिढी तिथं कार्यरत आहे. आनंदवनामध्ये पण विकास आमटे नंतर त्यांचा सुपुत्र कौस्तुभ आमटे, त्यांची स्नुषा म्हणजे सुनबाई पल्लवी आमटे ही आता तिसऱ्या पिढीचं काम आनंदवनात पाहतात. आनंदवना सरांनी सांगितल्याप्रमाणे कोणीही बसून खात नाही. बाबांचं एक वाक्य आहे, श्रम ही है श्रीराम हमारा. काय नाव आहे, काय वाक्य होतं? श्रम ही है श्रीराम हमारा. कुणीही बसून खात नाही. एकदम अगदी पाय मोडलेला, कुष्ठरोगी, हात मोडलेला, ज्याला डोळे नाही, ज्याला ऐकू येत नाही, अशी सर्व प्रकारची लोक एकाच कुटुंबामध्ये आणि एकाच किचनमध्ये जेवण करत असतात. त्यांच्याकडं एकच किचन आहे, पूर्ण गाव एकाच किचनमध्ये जेवण करत असतं. किती मोठं किचन असेल बघा बरं, जवळपास बाराशे तेराशे लोकांचं गाव आहे. सगळे लोक त्या ठिकाणी एकत्र जेवण करतात. एकत्र जीवन एकत्र जेवण ही तिथली कार्यपद्धती आहे बाबांनी जी पूर्वीपासून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेली. आणि अशा प्रकारे आनंदवनाला आता गावाचा दर्जा मिळाला आहे गेले दहा बारा वर्षापासून. आनंदवन हे जर तुम्ही टाकलं तर गा महाराष्ट्रातलं एक वरोरा तालुक्यातलं गाव आहे, तिथं सरपंच निवडला जातो त्याच कुष्ठरोग्यातून, त्याच दिव्यांग बांधवातून. त्यांची कृषी तंत्रज्ञान शाळा आहे, महाविद्यालय आहे, कर्णबधीर शाळा आहे, मूकबधीर शाळा आहे, अंधशाळा आहे, आपली रेग्युलर मुलांची शाळा आहे, गोशाळा आहे, पाण्यावरचं काम आहे. अगदी असं इतकं मोठं काम महाराष्ट्रामध्ये कुठलीच संस्थेचं नसेल, इतकं मोठं काम त्यांचं आहे. आणि तिथं त्या शिबिरातून वेगवेगळे कार्यकर्ते घडतात शिबिरातून, आणि वेगवेगळ्या संस्था त्याच्यातून महाराष्ट्रभर निर्माण झाल्या आणि वेगवेगळे कार्यकर्ते महाराष्ट्रभर बाबांच्या प्रेरणेतून, बाबांच्या आशीर्वादातून आता सेवा करत आहेत. धन्यवाद.